ऋण. सरलाबाई, बयो तुमची मोलकरीण होती हे कुणाला सांगून खरं वाटणार नाही हो. किती काळजी घेत होतात तुम्ही त्या म्हातारीची. उत्तरादाखल सरलाबाईंनी नुसता हुंकार भरला. हे किंवा अशा प्रकारचे बोलणे त्या गेले 15 दिवस ऐकत होत्या. शेजारीण निघून जाताच त्या स्वयंपाकघराकडे वळल्या. महादेवराव नुकतेच ऑफिसमधून आले होते. त्यांना चहा द्यायला उशीर झालेला चालायचा नाही. स्वयंपाकघरात आल्यावर सरलाबाईंची नजर भांड्यावर गेली. त्यांच्या लक्षात आलं की भांडी आता पूर्वीसारखी चकाकत नव्हती. 3 महिन्यांपूर्वी बयो जास्तच आजारी झाल्यापासून भांड्यांचा रंग उतरला होता. नव्या गड्याकडून काय अपेक्षा करणार? पुन्हा बयोची आठवण. त्यांनी चहासाठी छोटं पातेलं गॅसवर ठेवलं. 3 कप चहासाठी पाणी ओतलं. साखर घालताना त्यांच्या लक्षात आलं की चहा आता 2च कप करायला हवा. चहा घ्यायला आता बयो आपल्याबरोबर नाही. 20 वर्षांच्या सवयीने त्यांनी स्वतःबरोबर बयोसाठीही चहाला आंदण चढवलं होतं. बयो त्यांच्याकडे कामाला आली तो दिवस त्यांना अजून आठवत होता. त्या चाळीतल्या 2 खोल्यात राहत होत्या. नुकताच त्यांच्या आकाशचा जन्म झाला होता. त्यापूर्वी त्यांच्याकडे कामाला कुणीच नव्हतं. धुणी भांडी सर्व कामं त्या स्वतःच करत. आकाशच्या जन्मानंतर प्रथमच मोठ्या धैर्याने त्यांनी यजमानांकडे म्हणजेच महादेवरावांकडे मोलकरीण ठेवण्याचा विषय काढला. महादेवराव एक खाजगी कंपनीत नोकरीला होते. पगार बऱ्यापैकी होता. पण महादेवरावांना वायफळ खर्च आवडायचा नाही. तसे ते कंजूस नव्हते, पण खर्च करताना काटेकोरपणे चिकित्सा करणाऱ्यांपैकी होते. पैशांचं जीवनातील महत्त्व त्यांनी जाणले होते. त्यांच्या ह्या स्वभावामुळे सरलाबाईंनी लग्न झाल्यापासून काही दिवसातच त्यांच्याकडे काही मागणं सोडून दिलं होतं. मोलकरीण ठेवायचीय म्हटलं तर 2 माणसांच्या कामाला काय करायची मोलकरीण असं विचारतील ह्या भीतीने त्यांनी तो विषय त्यांच्यापाशी कधी काढलाच नव्हता. आकाशच्या जन्मानंतर मात्र पुत्रजन्माने खुश झालेले महादेवरावांनी मोलकरीण ठेवायला तात्काळ परवानगी दिली होती. कोणातरी शेजारीणच्या मध्यस्थीने 2-4 दिवसांनी बयो त्यांचं काम करायला आली. बयोच्या वयाचा अंदाज बांधणं कठीण होतं, पण असावं 55च्या आसपास. चेहरा सुरकुतलेला, केसांचा बुचडा आवळ्याएवढा. वाकलेली मात्र नव्हती, कण्यातून ताठ. त्यामुळे जरा उंचच वाटायची. तिच्याबरोबर एक लहान 3-4 वर्षांची मुलगी होती. तीही बयो म्हणूनच बयोला हाक मारत होती. ती होती बयोची आईबाप नसलेली नात. सुमी नाव होतं तिचं. अशी पहिल्याच दिवशी सुमीला घरात घेऊन आलेली बयो त्यांना अजूनही आठवत होती. बयो त्याच चाळीतली 4-5 कामं करत असे. सुरुवातीला ती सरलाबाईंकडे फक्त धुणी भांडी करायला येत असे. पण मध्ये काही दिवस त्या आजारी होत्या तेव्हापासून ती सर्वच कामात त्यांना मदत करू लागली. बयोचं कामही अतिशय स्वच्छ आणि व्यवस्थित असे.
तिने कधी धांदरटपणे कपबशी फोडली नाही का कधी भाजी चिरताना स्वतःचा हात कापून घेतला नाही. कपडे अगदी स्वच्छ धुवायची. महादेवरावांचे चांगले कपडेसुद्धा धुवायला तिच्याकडे असायचे. हिशेबी महादेवराव म्हणूनच तिला दिला जाणारा चहा आणि खाणं याकडे दुर्लक्ष करत असावेत. ते सरलाबाईंना कधी काही बोलले नाहीत. बयो तेव्हा जवळच्याच झोपडपट्टीत राहत असे. सकाळी 6:30-7ला ती त्यांच्याकडे येई. ती रात्री थेट 9 नंतर घरी परत जाई. सुमीही तिच्या आजूबाजूला लुडबुडत असे. दिवसभर दोघींचा मुक्काम चाळीतच आणि बहुधा सरलाबाईंकडेच असे. महादेवरावांना त्या दिवसांत एकच ध्यास होता, तो म्हणजे कुठेतरी ब्लॉक घेण्याचा. चाळीतल्या जीवनाला ते कंटाळले होते. शिवाय त्यांना नुकतीच बढती मिळाली होती. ब्लॉक घेतल्याशिवाय प्रतिष्ठा उंचावल्यासारखं त्यांना वाटणार नव्हतं. पण त्यांच्यापाशी पुरेसा पैसा नव्हता. महादेवरावांच्या वडिलांनी त्यांच्यासाठी चाळीतल्या जागेशिवाय काहीच ठेवलं नव्हतं. त्यातल्या त्यात एकच बरं होतं की त्यांनी काही जबाबदाऱ्याही त्यांच्या मागे ठेवल्या नव्हत्या. महादेवरावांना भावंडं नव्हती. आई त्यांच्या लहानपणीच वारली होती. वडिलांनी दुसरं लग्न केलं नव्हतं. घरातली सगळी कामं स्वतःच करायचे. महादेवरावांनाही करायला लावायचे. आपल्या तुटपुंज्या मिळकतीत त्यांनी महादेवरावांना पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं होतं. महादेवरावांना नोकरी लागली आणि वडील गेले. महादेवरावांचं लग्न अगदी पारंपरिक पद्धतीने नातेवाईकांच्या मध्यस्थीने झाले. हुंड्याची रक्कम आणि मिळणाऱ्या वस्तू याखेरीज इतर गोष्टीत महादेवरावांनी लक्ष घातलंच नाही. ब्लॉक घ्यायचं मनात आल्यापासून आपण उगीचच लग्नाची घाई केली असं त्यांना वाटायचं. हुंड्याची रक्कम, इतर साठवलेले पैसे इत्यादी सगळे ब्लॉक घ्यायला अपुरे पडत होते. महादेवरावांची कंपनी घरबांधणीसाठी कर्ज देत नव्हती आणि देत असती तरीही महादेवरावांना कर्ज काढून ब्लॉक घ्यायची कल्पना विशेष पसंत नव्हती. महादेवराव असे ब्लॉक घेण्याच्या विचारातच असताना ब्लॉकच्या किमती मात्र सतत त्यांच्या आवाक्याबाहेर वाढत होत्या. खूप पैसे मिळवण्याचा एक मार्ग म्हणून महादेवराव नियमित लॉटरीचं तिकीट काढत असत. पण 2-3 वर्षं सतत प्रयत्न करूनही भाग्याने आपला मोहरा कधी त्यांच्याकडे वळवलाच नव्हता. 5 लाखांचं नाही तर निदान 2 लाखांचं बक्षीस मिळालं असतं तर त्यांची इच्छा पूर्ण होणार होती. ते एकदा असेच आपली लॉटरीचं तिकिटे हातात धरून आपले भाग्य पारखत होते. एवढ्यात बयो तिथे आली. तिने कनवटीच्या बटव्यातून एक लॉटरीचं तिकीट काढून सरलाबाईंकडे दिले आणि म्हणाली, बाई, जरा माझाही नंबर बघायला सांगा साहेबांना. सरलाबाई हसल्या. ते तिकीट घेऊन त्या महादेवरावांकडे गेल्या व त्यांना म्हणाल्या, पहा हो, जरा बयोचा नंबर आला का त्यात? आतापासून नातीच्या लग्नाची काळजी करतेय.
महादेवरावांनी किंचित नाराजीनेच ते तिकीट हाती घेतलं आणि पेपरमध्ये ते नंबर शोधू लागले. क्षणभर ते उत्तेजित झाल्यासारखे वाटले, पण त्यांच्या चेहऱ्यावर काही विचित्र भाव उमटले. सरलाबाईंना राहावलं नाही. काय झालं हो? आहे का नंबर? त्यांनी विचारले. महादेवराव भानावर येत स्वतःला सावरत म्हणाले, छे, कुठला आलाय नंबर? मग द्या तर तिचं तिकीट तिला परत देऊन द्या. सरलाबाईंनी तिकीट परत मागितलं, पण महादेवरावांनी त्यांना वेड्यात काढलं. खुळी की काय तू? बक्षीस न लागलेलं तिकीट काय करायचं तिला? त्याची किंमत कागदाच्या कपट्याएवढीच. महादेवराव मोठ्याने हसून म्हणाले, असू दे, पण तिचं तिला परत दिलेलं बरं. सरलाबाईंनी आपला हेका कायम ठेवला. मग दे की ह्यातलं कुठलंही तिकीट तिला दे. हवी तर सगळीच तिकीटं तिला दे. महादेवराव उदार होत म्हणाले, पण त्यांनी फक्त स्वतःची तिकीटं सरलाबाईंच्या पुढे केली. बयोचं तिकीट अजून त्यांच्या दुसऱ्या हातातच होतं. सरलाबाईंना काहीतरी संशय आला. त्यांचा त्यावर विश्वास बसेना. त्या म्हणाल्या, अहो, असं का करताय? तिचं तिकीट मागे का ठेवताय? महादेवराव त्यांना दटावून म्हणाले, चुप, ओरडू नकोस. मग सांगेल तुला समजावून. आता जरा गप्प बस. सरलाबाईंचा संशय वाढला. त्या पुढे काही बोलणार तोच बयोबाई बाहेर आली. बाई, हाय का माझा नंबर? ह्या तिच्या प्रश्नाला महादेवरावांनीच परस्पर उत्तर दिलं. तुझं तिकीट गेलं फुकट, पण माझ्या एका तिकिटाला बक्षीस मिळालंय. बाईसाहेबांना तोंड गोड करायला सांग. बयो म्हणाली, मालक, तुम्हाला लागलं? हे बेस झालं. माझ्या नशिबात असल तर म्होरल्या येळेला लागल. सरलाबाईंना वाटलं बयोला सांगावं, तू तुझं तिकीट मागून घे. पण बयोने काही तिकीट मागितलं नाही. त्या दिवशी रात्री सरलाबाईंनी पुन्हा तोच विषय काढला. महादेवरावांनी प्रथम उडवाउडवी केली, पण ती जेव्हा खानपट्टीला बसली तेव्हा त्यांनी कबूल केलं की बयोच्या तिकिटाला 2 लाख रुपयांचं बक्षीस मिळालं आहे. एवढंच नव्हे तर त्यांनी त्याच दिवशी स्वतःच्या नावाने त्या बक्षिसासाठी अर्जही केला होता. सरलाबाई थक्क झाल्या. आपली सारी गात्रं बधीर झाल्यासारखं त्यांना वाटलं. नवऱ्याच्या पैशाच्या बाबतीतला हावरेपणा त्यांच्या लग्नाची बोलणी चालली होती तेव्हापासूनच त्यांना परिचित झाला होता. पण त्याची मजल एखाद्या गरिबाचा हक्क असा लुटण्यापर्यंत जाईल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. ही शुद्ध चोरी होती. चोरीपेक्षाही भयानक विश्वासघात होता आणि ह्या प्रकाराच्या त्या एकमेव साक्षीदार होत्या. त्यांना काहीच सुचेना. त्यांना रडूच कोसळलं. तसे महादेवराव म्हणाले, एवढी लक्ष्मी घरी येणार आणि तू त्याचं असं स्वागत करणार आहेस काय? सरलाबाई चिडल्या, बेभान झाल्या. एरवी महादेवरावांशी मान वर करून न बोलणाऱ्या सरलाबाईंनी त्यांची कडक शब्दात निर्भत्सना केली. पण महादेवराव शांतच होते. हे बघ, तू चुकते आहेस. नीट विचार कर.
त्या म्हातारीला ह्या एवढ्या पैशांचा उपयोग कसा करावा हेही कळणार नाही. तिच्या हातात पैसा गेला की आजपर्यंत तिची पर्वाही न करणारे तिचे नातेवाईक तिला लुटायला पुढे येतील. ती पुन्हा भिकारीच राहील. महादेवराव म्हणाले. त्या उत्तरल्या, तिच्या पैशांचं तिच्याकडे काहीही हो, कुणीही लुटो तिला, पण तुम्ही तिचा विश्वासघात करू नका. महादेवराव त्यांची समजूत काढायला म्हणाले, हे बघ, ह्या पैशातून आपण ब्लॉक घेऊ. तू तिथे बयोला आणि तिच्या नातीला घेऊन चल. मग तर झालं. त्या दोघीही राहतील आपल्याकडे कामाला. सरलाबाईंना कुठलाच मार्ग पसंत नव्हता. तुम्ही तिचं तिकीट परत करा, एवढा एकच धोशा त्यांनी लावला होता. आता काय परत करून उपयोग? एवढी सत्यप्रिय आहेस तर जा, सांग तिला खरंखुरं. येऊ देत पोलीस आणि नेऊ देत मला पकडून. मगच तुझं समाधान होईल. महादेवराव कडाडले. ती रात्र सरलाबाईंनी रडत जागून काढली होती. त्यानंतर लवकरच महादेवरावांनी दादरला मोठा ब्लॉक घेतला. महादेवरावांनी मानभावीपणे सांगितलं होतं की आपण त्यांनाही ब्लॉकमध्ये घेऊन जाऊ. त्यांना वाटलं होतं बयो वस्ती सोडून तिकडे येणार नाही. पण सरलाबाईंच्या विनंतीला मान देऊन बयोबाई नातीला घेऊन दादरला आली होती. बयोबाई शेवटपर्यंत त्यांच्याकडेच राहिली. सरलाबाईंनी सुमीला चांगल्या शाळेत घातली. तिच्या शिक्षणाचा सारा खर्च केला. त्यांना नाही म्हणायची महादेवरावांची हिंमत नव्हती. प्रथम त्यांनी कुरकुर केली, पण सरलाबाई आता धीट झाल्या होत्या. त्यांनीच उलट महादेवरावांना धमकावले, बयोसाठी मी जे करीन त्याला आड आलात तर मी जीव देईन. महादेवरावांनी तो विषय पुन्हा काढला नाही. सुमी SSC झाल्यावर सरलाबाईंनी बयोला त्यांच्या जातीतला नवरा शोधायला सांगितले आणि सुमीच्या नशिबाने खरोखरच चांगला नवरा तिला मिळाला. सरलाबाईंनी पुढाकार घेऊन बयोच्या नातलगांना बोलावून थाटात तिचं लग्न लावून दिलं. त्या दिवशी बयोच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, बाई, पोरीचे आईबाप जिते असते तरी त्यांनीबी एवढं केलं नसतं. तुमचे उपकार कसे फेडणार आम्ही? सरलाबाई गलबलल्या. आपल्या डोळ्यांच्या कोपऱ्यातलं पाणी पुसत म्हणाल्या, कुणाचे उपकार कुणावर? बये, तू माझ्या घरचीच आहेस, माझ्या आईसारखी. ते खरं हाय बाई, पण लग्नाला 5-10 हजार खर्च झालाच असल ना? माझ्या पगाराचे समदे साठवलेले पैसे तरी घ्या. बयोने सरलाबाईंना विनंती केली. सरलाबाई म्हणाल्या, तेही दे नातीला. आता सणवार करशील ना तिचे तेव्हा दे ते. सुमीच्या लग्नानंतर सुमीने कितीदा तरी बयोला आपल्या घरी बोलावले. पण सरलाबाईंना एकटं सोडून बयो कधी तिच्याकडे गेली नाही. त्यानंतर 1-2 वर्षांनी बयो थकली. म्हातारपण जाणवू लागले.
वरचेवर आजारी पडू लागली. आजारपणात सरलाबाईंना आपला त्रास होऊ नये म्हणून सुमीकडे जायचंय म्हणू लागली. सरलाबाईंनी तिला कुठेही जाऊ दिले नाही. आजारात स्वतः त्यांची सेवा केली. महादेवराव निमूटपणे सगळं पाहत होते. सरलाबाईंनी खूप सेवा करूनही अखेर बयो जग सोडून गेली. बयो गेली पण आठवणी मागे राहिल्या. तिच्या लुबाडल्याच्या कटू आठवणी, तिच्या मायेच्या मदतीच्या गोड आठवणी. शेजारी पाजारी म्हणत, बयो तुमच्या नात्याची होती का हो? गेल्यापासून 15 दिवस हेच. सरलाबाईंना हसू येई. त्या मनाशी विचार करत, काय बरं नातं होतं आपलं आणि बयोचं? मालकीण मोलकरीण, माय लेक की धनको आणि ऋणको? आता चहा ओतताना हेच विचार त्यांच्या मनात होते. त्या चहा घेऊन बाहेर आल्या. एक कप महादेवरावांसमोर ठेवला तोच दरवाजाची बेल वाजली. सुमी आणि तिचा नवरा दोघं आत आली. सुमीला पाहून सरलाबाईंचे डोळे पाणावले. सुमीनेही हळूच डोळे पुसले. सरलाबाईंनी विचारलं, काय झालं ना सगळं क्रियाकर्म? सुमी म्हणाली, होय बाई, सर्व व्यवस्थित पार पडलं. पण. सुमीचं वाक्य अर्धच राहिलं. पण काय? पैसे कमी पडले का कशाला? तरी मी तुला सांगितलं होतं की माझ्याकडून पैसे घे. सरलाबाई घाईघाईने म्हणाल्या. तसं नाही बाई, पैसे कमी नाही पडले, पण कावळा बराच वेळ पिंडाला शिवला नाही. सुमी म्हणाली. मग? अधीरपणे सरलाबाईंनी विचारले. शेवटी बाईंनी आपल्या लग्नाला खर्च केलेले 10,000 रुपये त्यांना परत देऊ असे ह्यांनी म्हटले तेव्हा कावळा पिंडाला शिवला. सुमीने सांगितले आणि पुढे म्हणाली, म्हणूनच आम्ही तुम्हाला द्यायला हे 10,000 रुपये घेऊन आलोय. सरलाबाई चकित झाल्या, दुःखीही झाल्या. म्हणजे बयोने शेवटी आपल्याला परकंच मानलं. म्हणून तिला आपलं ऋण फेडावंसं वाटलं. आणि आपल्यावरचं तिचं एवढं मोठं ऋण कसं फेडणार? माझ्या मरणानंतर कावळा पिंडाला कसं तोंड लावणार? त्या गप्प बसलेल्या पाहून सुमीचा नवरा म्हणाला, आम्हाला माहिती आहे की तुम्हाला हे आवडणार नाही. पण आम्ही बयोला शब्द दिलाय. घ्या ना तेवढे पैसे. सरलाबाई विचार करत होत्या. उत्तराची जुळवाजुळव करत होत्या. एवढ्यात तिथेच बसून एवढा वेळ श्रोत्याची भूमिका करणारे महादेवराव म्हणाले, अगं एवढा आग्रह करतायत तर घे ते पैसे. म्हातारीची शेवटची इच्छा पुरी नको का करायला? रसरशीत तापलेल्या सळईसारखे ते शब्द सरलाबाईच्या कानात शिरले आणि कशाचाच अर्थ कळत नसल्यासारख्या हतबुद्ध होऊन त्या त्या नोटांकडे पाहतच राहिल्या. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.